नाव आहे मा नवऱ्या तीन पेग. कविता अर्थातच स्वतःच लिहिलेली आहे. रविवारचा डीजे आला, रविवारचा डीजे आला का महा संताप झाला. ताटली मन मावरे तुकडे, ताटली मन मावरे तुकडे न बाटली लागते नवऱ्याला. अर्धा पेजे मारून झाला, अर्धा पेजे मारून झाला का मावर भक्कास लागते त्याला. एरवी मी संसार स्वयंपाक केला का नावच ठेवते मेला. भाजीत मिठच नाही, मटणात नळीच नाही, तुझ्या जेवणाला माया आयाची चवच नाही. अख्खा पेजे मारून झाला, अख्खा पेजे मारून झाला का अप्सरा दिसते मी त्याला. कैशा नजरेन दिसते, कैशा नजरेन दिसते अप्सरा, मला काय समजत नाही. कमी प्या कमी प्या सांगून माया नवऱ्याला काय पटत नाही ना, एक पेग घेऊन माया नवऱ्या काय भागत नाही. दुरा पेग, दुरा पेग जे त्या घेतला का वर गेलेली आय आठवते याला. माया आयजून कष्टान मला वाढविला, लोकांच्या घरच्या धुण्या बांगड्यावर काबा जगविला, पेज भाकरीवर पोळीला, उस्ता मेला आयसा कौतुक सोहळा. वाढविला ते वाढविला, आयजून वाढविला ते वाढविला, पण माह्याच गळ्यात टाकून मारिला. मी होती बघून संसार केला, मी होती बघून त्या संसार केला, नाही तो अठवाऱ्यात होता मेला. हे त्याला समजत नाही. कमी प्या कमी प्या हांगून त्याला काय पटत नाही, न दोन पेग पिऊन त्या काय भागत नाही. आता तिरा पेग, तिरा पेग त्या नरड्यामध्ये गेला, तिरा पेग त्या नरड्यामध्ये गेला का माझ्या अख्ख्या खानदाना उद्धार झाला. तू वही, तुझी आई तही, तुझा बाप तहा, तुझी बहीण तही, पोरांना घण लाडवले, डोक्यावर घण चढवले, माझ्या आईचा छळतून केला, बहिणीशी कज्जातून केला, माझ्या आयुष्या वाटोळातून केला. तिरा पेग घेतला काका आठवते मग याला. अप्सरा अप्सरा दिखाई अप्सरा अप्सरा दिखणारी मी भडोळ कवा होते ते मला काय समजत नाही. कमी प्या कमी प्या सांगून त्याला काय पटत नाही न तीन पेग घेऊन त्याह काय नाही. तीन पेग झाले, तीन पेग झाले का याह विमान पोचते चंद्रावर. तीन पेग झाले का याह विमान पोचते चंद्रावर. हाताई होते थरथर, हाताई होते थरथर न तार येते डोळ्यावर. चौथा पेग घ्याव्या, चौथा पेग घ्यावा ग्लास घेते हातावर. चौथा पेग घ्यावा ग्लास घेते हातावर, पण बाटलीच काय दिखत नाही. कमी प्या कमी प्या सांगून त्याला काय पटत नाही न तीन पेक्षा वर त्याला काय झेपत नाही.